नवरात्रीचे उपवास सुरू झाले आहेत, मग उपवासासाठी शुद्ध शेंगदाण्याचं तेल घरात आणले आहेत का? मी तर आणले आहे एम प्रकाश ऑइलचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल. पोषण आणि स्वास्थ्याचा उत्तम संगम. 100% शुद्ध आणि नैसर्गिक, तुमच्या नवरात्रीच्या प्रत्येक रेसिपीसाठी योग्य. तर मग आजच आणा एम प्रकाशचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल. तर मग आजच भेट द्या एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, जिल्हा अहिल्यानगर.
कोंभळी हायस्कूलमध्ये नवदुर्गा विद्यार्थिनी व्याख्यानमाला व नारीशक्ती सन्मान नवरात्र सोहळ्याचं आयोजन. रयत शिक्षण संस्थेच्या कर्जत तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल कोंभळी विद्यालयात भारतभरातील कर्तृत्व संपन्न थोर महिलांचा जीवन परिचय विद्यार्थ्यांना व्हावा, विद्यार्थ्यांचं वक्तृत्व कौशल्य विकसित व्हावं आणि माता पालकांचा सन्मान व्हावा या उद्देशानं विद्यालयाचे सांस्कृतिक विभाग सचिव सुनील गोरखे व माता पालक संघाच्या सचिव सुनंदा कांबळे यांच्या वतीनं सोमवार दिनांक 22 सप्टेंबर ते बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर या कालावधीत नवदुर्गा विद्यार्थिनी व्याख्यानमाला आणि नारीशक्ती सन्मान नवरात्र सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यालयाच्या नियोजनानुसार खालीलप्रमाणे विद्यार्थिनी श्रेष्ठतम महिला व्यक्तिमत्व विषयी व्याख्यान देणार आहेत. त्याच दिवशी व्याख्यात्या विद्यार्थिनींच्या मातेचा भाषणानंतर खण, नारळ, शाल आणि स्नेहवस्त्र देऊन ओटी भरून सन्मान केला जाणार आहे. नवरात्र व्याख्यान सोहळा नियोजन. 22 सप्टेंबर कुमारी आत्मजा महेंद्र गांगर्डे, इयत्ता 10वी, राजमाता जिजाऊ मासाहेब. 23 सप्टेंबर कुमारी वैष्णवी दीपक जगधणे, इयत्ता 10वी, झाशीची राणी लक्ष्मीबाई. 24 सप्टेंबर कुमारी प्रांजल दिगंबर गांगर्डे, इयत्ता 9वी, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. 25 सप्टेंबर कुमारी तनुजा चंद्रशेखर काकडे, इयत्ता 9वी, फातिमा शेख. 26 सप्टेंबर कुमारी आरती रावसाहेब गांगर्डे, इयत्ता 8वी, रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील. 27 सप्टेंबर वैष्णवी गोरखे, इयत्ता 8वी, सिंधुताई सपकाळ. 29 सप्टेंबर कुमारी सृष्टी निलेश शेलार, इयत्ता 7वी, रमाबाई आंबेडकर. 30 सप्टेंबर कुमारी ज्ञानेश्वरी अनिल गांगर्डे, इयत्ता 6वी, आनंदीबाई जोशी. 1 ऑक्टोबर कुमारी स्वरा रवींद्र गांगर्डे, इयत्ता 5वी, मेधा पाटकर. आज 22 सप्टेंबर रोजी आत्मजा महेंद्र गांगर्डे या विद्यार्थिनीनं राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जीवन कार्याचा परिचय आपल्या प्रभावी व्याख्यानातून सर्वांनाच करून दिला आणि त्यानंतर विद्यार्थिनीच्या माता पालक अश्विनी महेंद्र गांगर्डे यांचा स्नेहपूर्वक सन्मान ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा कांबळे, भाग्यश्री गाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचं नियोजन आयोजन करण्यासाठी गुरुकुल विभाग सचिव चांगदेव जायभाये, योगेश डमाळे, उमेश आखाडे, गंगाराम उमरे, संजय राठोड, निखिल काशीद, गणेश खंडागळे, कैलास ढोबे, अनिश शेख, राजेंद्र खिल्लारे यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभणार आहे. नवरात्रीच्या निमित्तानं कर्तृत्व संपन्न महिलांच्या कार्याचा परिचय विद्यार्थ्यांना करून देऊन वाकचातुर्य असणाऱ्या मुलींच्या मातांचा यथोचित सन्मान करणाऱ्या विद्यालयाच्या उपक्रमाचं कोंभळी, खांडवी, गौंडाणे, रोटेवाडी, गावडेवाडी आणि रवळगाव येथील सर्व शिक्षणप्रेमी नागरिकांनी विद्यालयाच्या व्यवस्थापनाचं विशेष कौतुक केलं.